हे मराठमोळा लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला. लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलोय सोप्या पद्धतीने एडिटिंग, ते पण आपल्या मराठी भाषेत. त्याआधी मी जे सांगतोय ते नक्की ऐका, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बनवताना काय प्रॉब्लेम येणार नाही. तर number 1, Alight Motion. Alight Motion मोडीपैकी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. जर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि कुणी अलाइट मोशन वापरायला आत्ताच सुरू केलं असेल किंवा कोणाला शिकायचं असेल अलाइट मोशन वापरायला, तर त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून. नंबर 2, बीटमार्क आणि शेक इफेक्ट. तर बीटमार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. नंबर 3, मटेरियल. तर तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तर त्यावर मी मटेरियल देत असतो. जर एडिटिंग करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि बीटमार्क आणि शेक इफेक्टला व मटेरियलला, आपल्या मटेरियलला कोणत्याच प्रकारचा पासवर्ड नसतोय, त्यामुळे एक लाईक तर बनतोच ना. चला तर वेळ न घालवता चालू करू.
तर मित्रांनो, तर तुम्ही प्रिव्ह्यू तर पाहिलाच आहे. तर आपल्याला असा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. तर तुम्हाला नवीन अपडेट झालेलं अलाइट मोशन तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर तिथून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करायचं आहे. तर अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर इथे प्रोजेक्टवरती जायचं आहे. तर तुम्ही अलाइट मोशन ॲप बिना नेटचं पण तुम्ही वापरू शकता, पण तुम्हाला बीटमार्क आणि शेक इफेक्ट घेण्यासाठी नेटचा वापर करावा लागणार आहे. तर तुम्हाला बीटमार्क आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर शेक इफेक्ट आणि बीटमार्कची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर त्यानंतर तुम्हाला आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे.
तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर त्यानंतर तुम्हाला इथे फोटो ॲड करायचे आहेत, तर मी इथे फोटो ॲड करून घेतो. तर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. तर पुढच्या बीटपर्यंत अशा प्रकारे सगळं. तर त्यानंतर तुम्हाला इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन दुसरा फोटो ॲड करायचा आहे. थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरिया करून अशाच प्रकारे सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे फोटो ॲड करून घेतो. तर मी सगळे फोटो ॲड केले आहेत. तर फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे शेक इफेक्ट द्यायचा आहे फोटोला. तर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला हा पहिलावाला इफेक्ट फोटो दिसत असेल तर त्यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट फक्त हा पहिलावाला फोटो आहे त्याला द्यायचा आहे. तर फक्त याच फोटोला हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या फोटोला इफेक्ट देण्यासाठी बॅक यायचं आहे. त्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला हा 2 नंबरचा इफेक्ट दिसत असेल, त्यावरती क्लिक करून थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला पुढे 3 नंबरचा हा पहिलावाला 2 नंबर 3 नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर फक्त ह्याच फोटोला हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला हा 3 नंबरचा हा 4 नंबरचा फोटो आहे. तर या फोटोला इफेक्ट देण्यासाठी 7 पॉईंटच्या बीटला फोटोला इफेक्ट देण्यासाठी तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला हा 3 नंबरचा इफेक्ट दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे फोटोवरती. तर इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवर जायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे दोन बीट दिसत असतील तुम्हाला इथे. तर त्या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. फक्त फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला याच्या पुढचे सगळे पण फोटो आहेत त्यांना इफेक्ट द्यायचा आहे. तर तुम्हाला सांगून देतो कोणता वाला इफेक्ट द्यायचा आहे. तर तुम्हाला बॅक यायचा आहे, आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला हा शेवटचा तुम्हाला इफेक्ट दिसत असेल तर यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे.
तर कॉपी पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर त्याआधी तुम्हाला सांगून देतो, तर तुम्हाला इथे तुमचा फोटो ॲड करायचा असेल तर तुम्हाला इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. तर कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तर तुम्हाला इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे YB creation in Marathi लिहून आलं असेल तर त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो पण फोटो ॲड करायचा आहे तर तो फोटो तुम्ही तुमच्या मर्जीनुसार तुम्ही ठेवू शकता, तुमचा फोटो ॲड करू शकता. तर मी सध्या हाच फोटो ठेवतो. तर त्यानंतर पुढे यायचं आहे. तर पुढे आल्यानंतर आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर आपल्याला सगळ्या फोटोंना तो वाला शेक इफेक्ट द्यायचा आहे शेवटचा. तर त्यावरती आपल्याला फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर सगळ्या फोटोंना आपण मगाशी कॉपी केला तर तो वाला इफेक्ट द्यायचा आहे. तर मी सगळ्याला फोटोंना इफेक्ट दिलेला आहे. तर त्यानंतर आपला व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला इथे सेटिंगच्या पलीकडे ॲरोचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जेवढी पण रेझोल्युशन पाहिजे असेल तेवढी तुम्ही ठेवू शकता, जसं तुमचा मोबाईल सपोर्ट करत असेल तसा. तर त्यानंतर 720वरतीच ठेवा, कारण 1080वरती कधी कधी हँग मारतं इन्स्टाला. तर तुम्ही तुमच्या मर्जीनुसार ठेवू शकता, जर तुमच्या इन्स्टाला सूट होत असेल तर. तर 720 ठेवतो मी. तर 720 ठेवल्यानंतर आपल्याला एक्सपोर्टचं बटन दिसून येईल, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर त्यानंतर सेव्ह करायचं आहे. तर गॅलरीत येईल आणि व्हिडिओ इन्स्टावरती टाका, खूप व्हायरल होईल मित्रांनो, कारण ट्रेंडिंग सॉन्गवरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तरी अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।